तोंडात नाही घालू. काय पाहिजे?
तडू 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 तडू.
कशाला पाहिजे खडू? कशाला? काय करणार तू खडूचं?
पप्पा तडू.
काय?
पप्पा तडू.
कशाला पाहिजे?
तडू.
कशाला?
तडू.
काय करायचंय खडूला?
तू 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 तू.
कशाला? अभ्यास करायला?
हा.
कसा अभ्यास करणार?
पप्पा तडू. पप्पा तडू. पप्पा पप्पा तडू.
खडू कुठे ठेवलाय?
हा. दादा.
मला तर माहिती नाही घरात.
तडू. तडू.
कुठे ठेवलाय तू?
दादा तडू.
कुठे? चल चल दाखव, चल दाखव.
दादा तडू. तडू दे. तडू. तडू. इथे I
कुठे?
I I I.
इथे पिशवीत आहे.
हा.
याच्यात खडू आहे.
हम्म.
खडू नाही का दिदू याच्यात?
तडू.
बघ बरं काय आहे त्याच्यात.
तडू. नाही. तडू. मी तडू.
कुठे आहे खडू? कुठे? ए बी सी डी येते तर दिदूची.
हम्म. हम्म.
ए बी सी डी आहे ग.
हम्म. तडू. तडू.
उद्या आणतो.
तडू.
पूस बरं ते
तडू.
खडू संपले तर उद्या आणतो. पाटी घेती. पाटी कुठे दिदूची पाटी?
तडू.
हा पुस. काय ग हे?
Apple.
कुठे ॲपल दाखव मला. ॲपल कुठे दाखव? कुठे ॲपल? याच्यात ॲपल कोणता आहे? ॲपल कोणता आहे? ॲपल कुठे?
G.
ॲपल, ॲपल हा.
Chocolate.